आज या उद्घाटन भूमिपूजनासाठी आलो होतो, पण तुमच्याशी पण एकदा मी हितगुज करणार आहे. त्या टायमाला तुम्हालाच विचारणार आहे, परिवर्तन बदलापूरचं काय असावं, माझ्याकडून तुमच्या अपेक्षा काय आहे? कारण एकदा नाही तर पाचव्यांदा मला आपण सगळ्यांनी संधी दिलेली आहे आणि तीच संधी खऱ्या अर्थाने आपल्याला नगरपालिकेमधून सुद्धा आपल्याला बदल करावायचे. अगदी हात जोडून तुम्हाला विनंती करेल मी की या वेळेला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष व्हावा, आमचे नगरसेवक आपले बहुमतात यावेत, ही बदलापूरची मानसिकता आहे. मला कमी मतं दिली नाही बदलापूरकरांनी, तेवढी मतं जरी दिली ना तरी आमचा नगराध्यक्ष कुठल्या कुठं जाईल. म्हणजे सगळे माझ्या बरेच जण हौशे गौशे नवशे सगळे विरोधात होते, पण तुम्ही माझ्या बरोबर होते. मला तुम्हाला भेटता आलं नाही, पण मतदान करताना तुम्ही नक्कीच माझ्यावर प्रेम असल्यामुळं विश्वास ठेवून मला मतदान दिलंय. तेच मतदान माझ्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांना द्या, वार्डातल्या नगरसेवकांना द्या आणि बदलापूरच्या विकासाला जे तुमच्या मनातलं आहे तो विकास करण्याची आपण सगळ्यांनी संधी द्या.